तर हे गाईस, शुप्रभात. आणि खरंच अं, बऱ्याच दिवसात ब्लॉग बनवतो. आज हल्दी बिल्दी लग्न भरपूर होती आणि आता आहेच आपले गोंधळ आणि गोंधळाला जायचं सगळ्यांनी. सगळे गेल्यात, पण मी थोडा लेट उठलो कारण काल रात्री भरपूर उशिराने बाहेर गेलेलो, थोडं काम होता पर्सनल म्हणून बाहेर गेलेलो. आणि ब- पहिल्यांदा आपल्याला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन आपल्या अं, जे कोणी आपले अ, नवीन ब्लॉग जे कोणी आपले नवीन ब्लॉग बघत असेल अ, त्यांना त्यांनी पहिल्यांदा सबस्क्राईब करा, जेणेकरून त्यांना सगळे आणि नोटी बे बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून सगळे ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील, सगळे व्हिडिओ बघायला भेटतील. आणि असेच व्हिडिओ बघत राहा. आणि आता निघतो मी तिकडे, गोंधळाचा कार्यक्रम चालू झाला आहे, तिकडे जाऊन जातो मी पटापट, कारण मी आता आंघोळ बिंघोळ केली आणि येतो जरा जाऊन. बाय. तर गाईज बघू शकता, वहिनी सगळा जेवायला बनवले आपला स्पेशल. आणि आता मी निघतो. अं, गोलू पण आहे माझ्या जोडीला, जाऊन येतो पटापट. हे माझ्या रुमाल नाही घेतला मी.
नाही नाही उठून मस्कट नाही करतो राहू.
आता आता नाचायला लागेल तुला.
आता नाच आता. ए बा इकडे बा, कसा ऐसा नाच.
सोबत असा. अरे बाबा, तो काय म्हसोबा नाहीये. अरे बाबा, तो देव आहे, देव. हा, अग्नी नारायण आहे तो. अरे अग्नी नारायण, अग्नी ड्युटीला तेल घालतो ना तो, ड्युटीला तेल घालतो म्हणून ते तो कोण आहे?
आगरी नारायण बोला की. हा.
अग्नी नारायण.
आगरी नारायण हा काय
आगरी नारायण.
दे त्याच्या हातात ते ड्युटी.
नाचा काय नाही लाशील.
तसंच
नाच ए नाच. पीर पीर आता पीर पीर पीर. हा हा हा, व्हेरी गुड.
दाब दाब दाब, कॅपनीस घे, कॅपनीस.
जा रमा जा. ए बस बस, जा जा काय काय. पप्पी दे, पप्पी दे पारूला. ए गाणी, पप्पी दे, पप्पी दे पारूला.
मानू नवरी नटली, आग नवरी नट. हा, आता वरती कर.
हा घे, हाताला धरून नाचवते ना.
नानी जात वरती कर.
हा.
हा जय.
खंडेरायाच्या लग्नाला ओ आले वराडी.
ए खाली बघ, ए खाली बघा.
आले गणपती
जा चला. तिथं पाणी कधी पित जा ना. आहे का गाणी? एक नंबर डान्स केले, नंबर लागेल. चिट्ट्यावर होता कोण पहिले चांगला नसलं सगळे.
ते दोघांचे तांदूळ आहे ना वेगळे, तुमचे तुम्ही जमा करा, तुमचे तुम्ही जमा करा.
भंडारा उधळीला उधळीला. भंडारा उधळीला उधळीला.
हे इकडे गोलू, हे जमा करे सगळा. नाच. अरे पहिले नाचत होता. घंटा वाजव, घंटा वाजव. अरे टाईट ए डोक्यावर वाजवायचा.
भाची.
दोनदा बसला त्यांचा. मगाशी एकदा टाकताना बसलेला.
इकडे तुला भंडारा लावूया.
हेलकोट हेलकोट. झोपायला आलं ना.
तोंडपूस तोंडपूस तिचा रे.
का का गोंधळाचं ओझं उतरलं, उतरलं बोला, उतरलं बोला, जोरात बोलायचं. उतरलं केलेल्या कार्याचं ओझं उतरलं, खंडोबाचं ओझं उतरलं. मल्हार जगदंबे आदिमाया शक्ती भैरी भवानी तुळजापूरची भवानी आहे. भक्तांनी केलेला भोळाभाव मान्य करून घे. काय चुकलं माकलं असेल तर माफ कर. आता मी नारळ काढणार की तुम्ही दोघांनी आहे ना याच्यावरती असा हात झाकून ठेवायचा, याच्यातली वाफ जाऊन द्यायची नाही. हा.
पटकन ठेवायचा. एक, दोन, तीन.
आता नाव झालं होतील.
हा,
ज्या आता नाव गुतलं गुतलं गुतलं, आता नाव खोलणार नाही.
माहित होत, तुम्हाला माहिती आहे.
हा मा- माहित ना मग
तुम्ही लागतात ना
आम्ही केलाच गोंधळ बाबा.
आता कसा सोडतील
आता काय खोलल्याला नाव येणार, खोलणार नाही.
चल टाक.
थांबा. ये ना, ये ये पटापट ये.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, हरेश रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
थांब ना, तू मध्ये नका बोलू आवाज.
आता नवरदेव
एक बी नावानं पाठ केलं, एक बी नावानं पाठ केला म्हणजे ते.
अरे आपल्या
डोकं
आपला एकच.
किती?
टेकून पाया पडा. हा, आणि बाईवरनं पाचशे एक रुपये असं ओवळा आणि इथे ठेवा.
हा,
घरी कोण खाणार का दादा?
नाही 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 खाणार, नाही खाणार.
पण नाही खाणार, मग सोडून द्या पाण्यात.
कोण खेळता?
पैसे टाका. अरे पैसे टाक, तिच्या हातान देस ना, तिची बी हातान देस टाकाला.
दोनशे दोनशे टाक.
ते पाचशे टाक, पाचशे झाले ना.
तिथे दोनशे, कुठे पाचशे झाले? तिथे जात घाला. हो हो, तिच्यावरती ओवळणार.
असा असा तिने काही बघायला नाही हो बोलताना.
ठेवा ठेवा, दोन्ही हात लावा. चांगला सुखाचा आनंदामध्ये संसार कर.
हा.
उठा घ्या तुम्ही. हो, त्यांना तिथे उपास सोडायला द्या तिथे पटकन, दोन दोन घास खातील.
तर आरेसला पहिले पाच अं, कहू ना पो पहिले पाच पोरी होणार का पोरी होणार आहेत? पाच पोरे का पोरी पहिले?
पोरे पोरे मामदे.
पोरे ना मग पोर काय पाच हवी. चालेल का भावना तुला? ए भावना, पाच पोरे एक पोर चालेल ना? हो बोलतोय. या आता.
हे आपला मनाचा भाव आहे.
हम्म
छोटी कुठं झोपलेली का काय? हो.
खाऊ तो आता.
इथं बरोबर येतं बघ, तिथं अक्का काला काला आहे तुझा.
हम्म.
हे
हम्म. सगळा सगळा तसाच. त्याने तिने तुला भरवते आणि तुला भरवत आका.
तुम्हाला पाहिजे काय? काही पाहिजे काय? तर गाईज आमचा गोंधळ झाला इथे आणि इकडे सगळे जेवायला बसले आणि आणि हे सगळा झाले हवे तर आईन वक्ता होय ना बोलता आम्हाला बोलतो काय तीन हजार पाहिजे ना पाच हजार जेवल्या कशा चालल्या कशा. तर गाईज आमचा झाला गोंधळ इथं संपन्न झाला आणि आता जातो घरा जेवायला. मस्त आहे ना. बैला बनवले आम्ही कालच्या ना ब आज सोमवारी बघ खाते ना डेट का कालची काय डेट बनवल्या बने बैला पालक डेट बनवल्या. तुम्हाला वाटेल का मटणाचं मटणा नाही, पालक डेट आणि बैला जाम पट्टान बैला स्पेशल आहे बैसाठी.
ए आलिम बनवू का? आलिम बोला, चिकन आलिम खाशील का?
आधी बनवणार चिकन बनव.
बला बच्या कालच्या टाकायला शिजल्या ना आज आणि बैला तशीच बसले म्हणून बहिणी उपास केलाय कालच्या टाकायचा म्हणून. अरे इथे डबल डबल जेवायला लागली. तिथं निघून जेवली ना, आता परत जेवायला लागली काही. हा अरे निघून जेवली नाही,
अरे घे चल.
जेवली का ती? कोण तू कुठे बस जेवायला बस.
मी जेवलो.
हे बसा रे खाली, तुम्ही बसा वरती सगळे पटापट पटापट या बसा. कोणी
मा खाल्ला ना.
नको जे खालती बसा राहते. तर काहीच घेतो आता जेवण मस्त. आम्हाला जेवायला बनवले. भाज्या बघू कशा झाल्या. एक भाजी पिकली म्हणा वाटतं, बरोबर आहे काय?
नाही, बरोबर आहे.
कारण मीनीच बघले कुक लगेच बघायला लागली माझ्याकडे. काय करतोय जेवून बसला बघ कशा सगळ्या. आणि जेवली काय? छोटी जेवली काय? हा आज लगेच लेट आली तशाला, टक्कर जायला यायची तर लेट आली. सगळे बसून जेवायला आम्ही बसल्या. हा ए एक काम करू ना, आता जेवायला बिवायला सगळा ना, नानीला पाळण्यात घालूया आपण. मला दोन सुनाची आहेत मा, पाळण्यात घाला ना मस्त. के बरोबर के बरोबर की नाही? तर गाईच झाला आपला एक काम. सरप्राईज भेटणार आहे तुम्हाला सगळ्यांना आणि ते आले की तुम्हाला दाखवू शकता काय सरप्राईज आहे ती. आणि दादा आहेत, दादाही आपलं काम करून दिलंय आणि आपले अजून एक जनार्दन दादा, त्यांनी एक काम करून दिलंय. आता काय आता ते आता दिले हा काय नाही काय नाही, त्याचा गोंधळ बिंदल सगळा दिलाय. आता काय
आता यावं नका, आता जरा चांगला.
नाही आता बघ काय हे नाही आता गोंधळ झाला सगळा झाला नाही काय? हा नाही काय नाही आता गोंधळ बिंदल झाला सगळा, आराम करू जरा.
उद्या आले ना.
बघा बँकवाले आपल्याकडे.